अगं आटेप ना राणी, किती भूक लागली आहेत. माही कोथमीर नेसायची झाली तरी तू अजून स्वयंपाक नाही, भाकरी नाही काय? तुझ्या फोन बघत बसली बाई, काय बोलावा, भुका लागल्यात किती.
रुको जरा.
इथे एकदा खुरपून खुरपून किती का माझा हात दुखायला लागलाय. करते स्वयंपाक, पुढं लगेच लगेच भुका लागल्या का तुम्हाला?
परीच खुरापलं का? का खुरापलंय साऱ्या गावाच्या माग राहते. अगं माणसं असल्यावर जरा पुढं होत जावा.
म्हणायचं असं.
राहते साऱ्या गावाच्या माग.
हा, साऱ्या गावाच्या माग म्हणजे तुम्ही सारं काम मला सांगत आहो. जा पाणी प्यायला आणायला जा, आणि ते काय तिकडं भरणं त्यांचं किती झाले त्याला फोन कर, परत जा भाकरी आणायला, ते सगळं काम मला सांगत. मग मी माग नाही राहील, मग काय पुढे राहते काय? मी पण काय कमी नाही कामाला, सगळ्यांपेक्षा जास्त काम मी पण करीते.
कामाची आहे. कवाची मी काम केलंय, कोथमीर झाली सगळं निसून, तरी अजून स्वयंपाक नाही. साऱ्या गावाच्या राहती माग आणि काय ती ग कामाची तू? त्या किती भुका लागल्यात अग, कवा करायची स्वयंपाक तू?
घडीभर सुद्धा फोन बघून देत नाही, लगी भुका लागल्या भुका लागल्या. करते बाई एकदाची. हा, किती काम करा यांना नाही तरी हेच नाही. कवर माणसाने काम केलं तरी यांना असं वाटत किती करावं आणि किती नाही, किती करावं आणि किती नाही.
काय म्हणली ग तू? नवाल परी का काय?
नाही नाही, कुठं काय, मी कुठं काय म्हणते, भाकरी करते ना, भूक लागली ना, करते पटापटा.
अग काय ते जाड अशी काय बरं करते बावले थाकलेवणी? नियार कर ना चांगली गोडवानी.
हा, जाडे कायची, मग आणखीन कशी करायची याच्यापेक्षा तुम्ही करा ना, मग मला सांगोस तू.
कर ना दार कोरचा चांगला, आम्हाला नीटनेटका तरी घाल ना. एवढ्या काबर गावन आणली इथं. काय मला किती काही काम, आम्ही मरणाचे काम करीत होतो, स्वयंपाक बी भारी करीत होतो. आणि तुम्ही कवा करायच्या बारा बारा चुलीव करीत होतो.
हा, थांब थांब, 1 2 3 4.
हो सरपंच सर, आमचे डोळे गेलेत पर त्या धुर घेऊन घेऊन. तुम्हाला काय आता गॅसवर करायचं बसल्या बसल्या?
हा, मग मला काय सांगा आता बाई, तुमच्या टायमाला नव्हता गॅस, आता आमच्या टायमाला हाय गॅस, मग करतोय आम्ही गॅसवर स्वयंपाक.
आता ती भाकर चार तुकडे झाले, असे करत्यात होय? अग बाया, काय खावा का नाही खावा?
मी काय करू मग, तुटली ती.
बाई, त्या जीवावर आलं ग बाई भाकरी करायचं. असं काय चूल पेटायची दाना दाना त्याच्यावर करायची तर.
येत्यात बाई, अशाच करणार आहे मी. तुम्हाला नाही असल्या तुम्हाला जमत तर तुम्ही आपल्या करा बाई.
वड्या कर बाई, इथं उडी ती ताईने उची तर ते दही नेऊन एक जुडी आणली. चांगल्या वड्या कर बाई.
नुसतं खायलाच लागत चालत ना, ही कर, ते कर, ते कर.
काय म्हणली ग तू? काय म्हणली?
काय नाही, काय नाही. जा तुम्ही आपल्या बसा वरती, मी करते स्वयंपाक. वड्या करते, शिजून ठेवते, जा. चल बाई, झालं म्हणून ते एकदाच स्वयंपाक पण. आता आता आवाज येते, ओ आते बाई, चला जेवायला.
आलं का बाई, वड्या केल्या का नाही?
झाले झाले, बसा. हा, धरा.
अगं बाई, तो बेसन केलं काय? मी एवढी कोथमीर निसली, वड्या नाही केल्या का?
नाही नाही, आता बेसनच केलंय, खा.
तुला वड्या सांगितल्या होत्या, तुला नुसता कटाळा आहे बाई साऱ्या कामाचा.
दिला तर कोथंबीर धुवून, वड्या हे करून, पीठ बीठ मळून मी शिजाय टाकल्या त्या. तुम्ही नाही दिल्या बाई, तुम्ही गेले लगेच. मी काय काय करू इथं? मा किती का हात सुजला इथं खुरपून खुरपून.